जय किसान मंडळी. मंडळी, हे आपले बाळानगरचे 3 वर्षाचे झाड आहे, बघू शकता. आणि याला फळांची संख्या बघा. झाड तसे लहान आहे, परंतु याला फळांची संख्या बघा किती आहे. आपण आपल्या फळबागेमध्ये तण व्यवस्थापन केलेले आहे, रोटावेटर मारला आहे. हे बघा, खूप जास्त जे फळं आहेत आपल्या फळबागेमध्ये लागलेले आहेत. फळांची साईज देखील छान आहे आणि संख्या देखील छान आहे. ही आपली एकात्मिक फळबाग लागवड आहे, आंबा प्लस सीताफळ.